देशी दारूचा एक जर घोट पेले असेल तर कसं तरतर वाटतं शेतकरी मित्रांनो, त्याचप्रमाणे जर कांदा पिकाला जर तुम्ही देशी दारूचा वापर केलेला असेल तर आपल्या कांदा पिकाला देखील अतिशय चांगल्या प्रकारे तरतरी यायला फायदा होत असतो. आता नेमकी फायदा काय होतो हे त्यामध्ये जाणून घ्या. शेतकरी मित्रांनो, देशी दारूमध्ये आपल्याला पाहायला मिळत असतं अल्कोहोल आणि जे वेळेस आपण अल्कोहोल आपल्या कांदा पिकावरती फवारणी करत असतो याच्यामध्ये क्लोरोफिलची मात्रा वाढली जाते. क्लोरोफिलची मात्रा वाढल्यामुळे आपल्या कांदा पिकामध्ये हरितद्रव्य जे आहे हे जास्त प्रमाणामध्ये तयार होत असतं आणि जेवढं जास्त हरितद्रव्य आपल्या पिकामध्ये असेल तेवढा जास्त पिकाची वाढ असेल, पिकाची साईज असेल, एकंदरीत पिकाच्या वाढीसाठी सर्वात जास्त फायदा हरितद्रव्याचा होत असतो देशी दारूमुळे. एक दुसरा फायदा होत असतो शेतकरी मित्रांनो ह्या देशी दारूचा की जे काही असणारे रस शोषणारे कीटक आहे, थ्रिप्स असेल, मावा असेल, तुडतुडे असेल, लाल कोळी असेल किंवा सफेद कोळी असेल, याच्यावरती देखील नियंत्रण मिळवायला ही deshi daru त्यामध्ये काम करत असते. आणि एक शेतकरी मित्रांनो एक तिसरा फायदा होत असतो तो म्हणजे की आपल्या पिकाला सॅनिटायझर म्हणजे पूर्णपणे क्लिनिंग करण्याचे काम ही deshi daru करत असते. मग शेतकरी मित्रांनो ही deshi daru नेमकी वापरायची कधी, तर ज्यावेळेस थंडीचे दिवस असतात थंडीच्या दिवसांमध्येच ह्या देशी दारूचा आपल्याला वापर करायचा आहे. तर उन्हाळ्यामध्ये याचा वापर आपल्याला बिलकुलही करायचा नाही. अनेक वेळेस उन्हाळ्यामध्ये याचे दुष्परिणाम आपल्याला पाहायला मिळू शकतात. वापरायची किती ही deshi daru शेतकरी मित्रांनो, 15 लिटरच्या पंपासाठी 90 ते 120 ml वापरायचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त वापरायचं नाही. आणि शेतकरी मित्रांनो ज्यावेळेस आपला कांदा साधारणपणे 30 ते 35 दिवसांचा 60-70 दिवसांपर्यंत ह्या देशी दारूचा वापर तुम्ही कांदा पिकामध्ये करू शकता. याच्यामुळे तुमच्या कांदा पिकाची चांगली वाढ होते, कांदा पिकामध्ये काळोखी येते, रस शोषणाऱ्या कीटकांवरती नियंत्रण मिळतं. याच्यासोबत वापरत असताना विद्राव्य खतं वापरू शकता. कीटकनाशक वापरायचं झालं तर इमामेक्टिन असेल किंवा त्यामध्ये ॲक्टर असेल यांसारखे कीटकनाशक वापरू शकता. बुरशीनाशक देखील त्यामध्ये वापरू शकता. जे पावडर स्वरूपातले बुरशीनाशक आहे फक्त त्यांचाच वापर करायचा आहे. लिक्विड स्वरूपातले इतर जे काही असणारे बुरशीनाशक कीटकनाशक आहे हे याच्यासोबत वापरायचे नाही. अशा वेळेस देशी दारूचा वापर शेतकरी मित्रांनो नक्की करा. यापूर्वी तुम्ही देशी दारूचा वापर केला आहे का आणि तुम्हाला नेमकी फायदा काय झालेला आहे हे कमेंट करून मला नक्की कळवा. अशाच नवनवीन माहितीसाठी आपल्या पेजला फॉलो नक्की करा.